स्वागतम सुस्वागतम, आगतम स्वागतम सुस्वागतम. या मंगल परिणय सोहळ्यासाठी उपस्थित सर्व पाहुणे मंडळी, मित्रमंडळी तसेच ग्रामस्थ मंडळी या सर्वांचं दोन्ही परिवाराच्या वतीने मनपूर्वक हार्दिक स्वागत. आगतम स्वागतम सुस्वागतम, आगतम स्वागतम सुस्वागतम. अंधारच होता नशिबी ज्यांच्या, त्यांना प्रकाशाचं दान दिलं. अंधारच होता नशिबी ज्यांच्या, त्यांना प्रकाशाचं दान दिलं. तुमचे मानावे किती उपकार बाबासाहेब, तुम्ही या देशाला संविधान दिलं. तुमचे मानावे किती उपकार बाबासाहेब, तुम्ही या देशाला संविधान दिलं. ज्योतिबांची विचारधारा टिकण्यासाठी, निरक्षरतेचे कलंक पुसण्यासाठी तुम्ही वेचले आयुष्य सर्वसामान्यांच्या हितासाठी. तुम्ही वेचले आयुष्य सर्वसामान्यांच्या हितासाठी. आज स्वतंत्र जगतोय आम्ही, बाबासाहेबांना स्मरतोय आम्ही. आज स्वतंत्र जगतोय आम्ही, बाबासाहेबांना स्मरतोय आम्ही. शिवफुले शाहूंच्या विचारांना उजळीत्या धरतोय आम्ही. शिवफुले शाहूंच्या विचारांना उजळीत्या धरतोय आम्ही. जरी भाषा वेगळ्या असल्या, जरी वेगळ्या भाषा असल्या तरी एकता कायम आहे. जरी वेगळ्या भाषा असल्या तरी एकता कायम आहे. कारण तुम्ही दिलेल्या संविधानातच बाबासाहेब समतेचा नियम आहे, समतेचा नियम आहे. धन्यवाद.